हा, चला. काय येड्यागत करती हा? काय सांगितलं होतं तुला, केलं नाही का काम?
आता बाकी तुम्हीच लावलेले माणसं कसले ते हलगर्जीपणा.
तू काय खाते का नुसतं?
खाते काय आता मी आता तर आली या.
हल हॅलो पुढं एक काम तुला धडायला जमाना.
हो चालती तर ढगाने चालत पण नाही.
हा ढेकळान चालतंय ना, खाता कसं येतं? दोन दोन डबा आणलाय का?
नाही ना.
पाणी तिथं होतं ते मागाशी, पाणी तरी आणलंय का नाही?
हाय हाय पाणी हाय की झाड.
पुढे चल. एक ते भेटती लय दिवसातून, ते पण घरात टाइम भेटत नाही. ते तिकडे त्याचा त्रास भावाचा, ते अजून त्रास का कसं करायचं?
अय लैला मजनू, अरे लैला मजनू सारखं गळ्यात गळ घालून चाललाय, हॉर्न देते तुम्हाला काही दिसना झालं?
अगं दिसलं नाही बे तुला? पुढं माणसं चालतात भिलताय ते.
दिसत
तर का नाही तुम्हाला?
अहो तुम्हाला दिसतंय का नाही माणसं पुढे चालतायत भिलतायत काय?
तुम्हाला दिसतं का नाही? हॉर्न देते लैला मजनू सारखं गळ्यात गळ घालून चाललाय, गावाचा रस्ता आहे, शेताचा रस्ता आहे, तुम्हाला कळत नाही
अहो पण माणसांचं
गावाचा नाही.
का?
काय पाय मोडायचे ठेका घेतलाय का काय?
आणि हॉर्न दिला की दोन वेळा गळ्यात गळ घालून लैला मजनू सारखं चालला रस्त्यानं. हा कळतं का काय गावातनं शेतातनं रस्ता आहे ती कुठं
अगं तुला कळत
ओ रोडनी काय गटुडा होय,
नीट चाला की रस्त्यानं. हॉर्न दिलेला तुम्हाला ऐकाय ना झालंय.
अगं तूच नीट गाडी चालव पहिले, इथे का गाडी तुला चालवायला?
घरात बसा की गळ्यात गळ घालून, शेतातनं जाताना बी काय मग आम्ही जायचं कुठनं?
ते आमचं आम्ही बघू कुठे का.
काय मुद्दाम घातली काय तुमच्या अंगावर?
अगं तुला दिसत नाही तर पाणी तर आहे का?
मुद्दामूनच घातली
डोळे फुटले का तुझं?
तुला ऐकायला येतं का? कान आहेत का तुला?
तुलाच नसत्याली.
हॉर्न दिला की दोन वेळा ऐकाय नाही आलं त्याला काय करू?
अगं हॉर्न आला म्हणून तर मागं वळून बघितलं ना.
कुठं मागवून पडल्यावर आमची माझी गाडी मोडली असती की धडकून
म्हणून पायावर गाडी घातली होय.
मोडली तर नाही
ओ
आणि मोडल्या आधीच भरून देणार आहे का?
ना, मोडली असते तर बघायला असतं, दिला असत.
आधीच मोडली काय भरून देणार आहे का तुम्ही?
पाय मोडला त्याचं काय?
ते तुमच्या चुकीमुळे झालं ना.
ह्याच्यात भरपाई दे.
भरपाई बघू कुठं मोडलाय दाखवा बरं.
गुडघ्यात मोडला या.
होका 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 इथं
दिसतोय की मोडलाय ती. एकतर गाडीला मुद्दाम आडवं येत आहे आणि म्हणताय पैसे द्या भरपाई द्या.
अगं तूच मुद्दामन घातली या.
काय मुद्दाम म्हणून तुझं माझं काय भांडण नाही ते मुद्दाम घालायला.
काय बाई रे.
हा बघा की काय अगं गळ्यात गळ घालून कशाला चालताय रस्ता?
बघ की इसली गोड आहे ते. अगं पण ते
जाऊ दे तुमच्या कुठे नादाला लागत बसा, आमची काम आहे ती.
हा, आमच्या नका ना दिलं पाय मोडला याचा खर्च द्या.
ए
काम आहे
बाई
बया भरपाई दे भरून.
हो करा साईडला भरपाई.
कुठं निघ निघ हा भरपाई दे भरून.
ए सोड बाई मधनं चालते आणि निघाले.
अहो पाय मोडला, पळून चालली म्हणायचं होय. पळून जाते काय काय?
हिची चूक आहे. अगं तुझी चूक आहे, निघाली तर तर गाडीला स्टार्टर टाकून. हा, टाकले काय तुम्हाला जाऊया.
काय ह्यांचं चाललंय बाया नुसतं, कसली माणसं आहे ती गावाकडची ना.
अरे बाई माझ्या पायाची भरपाई दे.
अहो हा
एक तर चुका स्वतःच्या ह्यांच्या आणि दुसऱ्याला ताप देते ती.
अयो अयो माझ्या
काय ग तुझं मागणं कशाला बोंबालतीयस? हा काय ग मागणं उगीच
अगं मग जरा थांब.
हो मागणं बिगणं, माझा पाय मोडला, पायाचा खर्च द्यायचा.
कालवा लावलाय? अरे पण चुकी तुमची होती ना, तुम्हाला हॉर्न दिला होता, वाजवला तर हॉर्न, तुम्ही तुमच्याच नादात गळ्यात गळ घालून
दिसत नाही का मग? हॉर्न वाजवता येत नाही का? हा
भरपाई टाक.
चाललाय.
आम्ही गळ्यात गळ घालू नाही तर मांडीवर डोकं ठेवून बसू.
कसली भरपाई, कसली भरपाई, कसली भरपाई? अगं रस्ता आहे दुसऱ्याच्या जायचं कसं रानात बसा की.
अगं आमच्या रानाचा रस्ता आहे, एवढी का बोलती या? हा हा चावीच देऊ
ए बाबा चावी दे इकडे.
पहिला खर्च मग हे
नका ती.
कशाचा खर्च? पण माझी चुकीच
खर्च टाक,
त्यावेळी देणार नाही.
नाही काय, चुकीच नाही काय तर खर्च कुठं?
खर्च टाक. अगं हाय तर चुकी म्हणून तर सारखं का.
अगं चुकी काय रस्त्यावर येताना चुकी, तुम्ही मुद्दा म्हणून मध्ये आले, तुमचं ते कामच आहे येता जाता सगळ्यांच्या मधी मधी
अगं एवढा रोड दिसत नाही वे.
नशीब माझी बायको होती म्हणून तरी, नाही तर पळून गेली
येता. आतापर्यंत किती जणांच्या
नाही
असती बाई तू.
गाडीला, किती जणांच्या गाडीला आडवा आलाय आतापर्यंत?
तर काय बया, माझ्या नवऱ्याला मोडूनच ठेवला असता की.
तुमची तीच काम आहेत, रानात नाही यायचं नाटक करता, गाड्यामध्ये त्यांना पैसे काढता, तुम्ही काम धंदा करायचं तुम्हाला होत नाही.
रानातली काय काम नसतात बया, अगं नाटक काय करते?
आमचंच राणे, आम्ही कशाला तसलं पैसे काढू एवढं?
तुम्ही तेच सांगतेय, मग पैसेच काढायचे तुम्हाला. तुला हे तुझ्या नवऱ्याला काम करायचं होत नाही म्हणून अशी साथ देतीस.
अगं त्याला गुडघ्याला लागले, तुझा जर नवरा जर
अगं
आम्हाला आम्हाला आहे ना ते असली काय
लागले बिगले असते लगेच घेतली असती भरपाई करून.
तुझ्या नवऱ्याला काम करायचं होत नाही असं पैसे काढता तुम्ही, उकाळता उगीच.
करायची गरज नाही, आमचं लई आहे. काय?
आग
बायकोनी मला फेकलं आणि तुम्ही मागून आले आणि उचललं कोण?
हा, तसंच झालंय, तसंच झालंय.
अगं तसंच झालं काय, तसंच
आवाज
आमचंच रान आहे ते, कळलं का ना?
झालंय.
आमच्या रानातून यायचं, आमच्या
रान तुमचं
हो, आमचंच आहे,
रानातून, आमच्या रानातून यायचं काय संबंध?
रस्ता आहे तो रस्ता आहे मेन.
पण आमचा रस्ता आहे तो,
आमचाच रस्ता आहे.
तुमचं काही नाव लिहिलंय का त्याच्यावर?
तो
हो
दाखवा बरं.
गावकीचा रस्ता तिकडे आहे.
हा, नाव दाखवा बरं, तिथं कुठं लिहिलंय
सरकारी.
हो बाई हो,
चल घरी.
आमचा रस्ता आहे?
ते थांब ग. तुम्हाला माहिती आहे का गावकीचा रस्ता तिकडून आहे, तुमचा इकडून यायचा काय संबंध आमच्या वावरातून?
अहो, शेत आमचं पलीकडे आहे म्हणलं आम्ही इथनच येणार की.
तिकडून तुमच्या रानातून जायचं ना, तुमच्या रानातून जायचं, आमच्या रानातून काय
ते आपल्यात आहे सगळ्या ह्याच्यात म्हणलं आम्ही त्याच रस्त्याने येणार की. अहो, पण हॉर्न दिला होता ना, ऐकायला आलं, त्यात माझी काय चुकी आहे?
संबंधच काय आमच्या रानातून जायचा?
एक तर रानातला रस्ता आहे.
अयो पाय मोडला बाईनी,
नाटक करताय.
खर्च आहे टाक.
नाही खर्च देणार.
तुझा नवरा असता, त्याला लागला असतं तर बाया कालवा करत झाली असती की गाववर.
अगं, दिला बी असता, पण ती तुमच्या चुकीमुळे झाले.
होक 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 पाय मोडला होक.
आणि लागलं बी नाही.
बघ की केवढं लागलंय या, वाट सरगली या,
हो, मोडला मोडला पाय, काय नाही मोडला.
कसली बाई आहे.
चालताही नाही या.
नाटक करता नुसती दुसऱ्यांना पैसे
धर.
आणि तू किती नाटक करते पैसे
उकळायला.
चावी धर, चावी धर.
आणि ठेवा चावी घेऊन, मी पोलिसांना जाऊन केस असते करणारच आहे तुझ्या.
चावी देत नसते ती कुठं. ए जा कर.
ए केस काय आपण काय काय केलं हिला?
अरे हिची चूक आहे या. ही चाली आपण चांगलं चालत होतो, हिनं अंगावर घातली, हिची भरपाई द्यायला पाहिजे.
पाय मोडला. हा बरोबर आहे, हो बरोबर आहे, बरोबर आहे.
ही टाकायची यांनी आमच्या ह्याच्या
आपणच केस टाकू, पोलिसांनाच फोन लावू.
टाका टाका, मीच टाकणार तुझ्या माझी छेड काढली म्हणून मुद्दाम होशील.
आम्हीच टाकणार आहे. अगं मी तर माझ्या नजरेच्या पुढे माझा नवरा आहे आणि काय तुझ्याकडे छेड
अयो कसली बाई आहे
जा काढली छेड, तुला कुठं माहिती?
काढली.
दिवसभर कुठं नवऱ्यावर रानात असते, येता जाता बायका तिथं बसतो बघत,
तर तर
बाबो, कसं
बायका बांधावर बसून.
काय बाई, माझ्या नवऱ्याकडेच पण लक्ष ठेवून असते का काय?
बोलताय?
रानात त्यासाठीच येते बाई, माझा नवरा काय करतो.
मी नसती, अगं मी नसती माझ्या रानात कामाला बायका असतात, त्या बी सारख्या सांगते, त्या ते शेजारच्या रानात असता उसातनं बिसातनं बघत असतो.
अयो
एवढा पैसा आहे तरी खर्च द्यायला माग पुढेच बघते काय बाई ती.
माझी चुकीच नाही तर देऊ का खर्च? दिला बी असता. तुझा नवराच तसलाय
अगं पण ते कुठलं बाई
अगं लागलाय तुझा, आम्ही घातली गाडी का तू
मुद्दाम.
ए भाई तडा आहे,
घातली?
अगं मुद्दाम आला गाडीला आडवा.
काय बोलतेत बघितलं का? कुठल्या बायांक बघितले काही सांगायला लागली बाई केस बीस करायची, घेण्या देण्याची, यायचं काहीतरी.
करणारच आहे केस, बस.
आम्हीच जाऊन करणार आहे.
कर कर, चावी तुम्हीच घेतली, आम्ही सांगणारच आहे सरळ.
हो सांगणार ही भरपाई देत होती म्हणून चावी घेतली
आणि माझ्या शेतातल्या बाया बी आणणार आहे सांगायला 10 जणी. बघितलंय तुला असं उसातनं बघताना
त्यांनी. त्या कुठे राहणार, हे कुठं इथं.
आपण त्यांचा आणि या गाडीचा धडकायचा, एक तर माझा पाय मोडलाय, त्या बायांचा काय संबंध?
मुद्दाम गाडीला आडवा आला.
अयो कसली बाई खोटं बोलती
अगो आम्ही चालत होतो.
चाल मुद्दामच आला म्हणून सांगणार आहे. एकटी बाई बघून नवरा बायको दोघं भांडायला लागला सांगतेच.
काय बाई रे बाबो, कसली पानचट बाई.
तर तर एकटी बाई म्हणून
पानचट नाही, एकटी बाई बनून अशी चावी काढून मीच केस करते. दोघांनी मिळून मला अडवलं आणि चावी काढून घेतली.
आम्ही जाण करतो तुझ्या अगोदर.
बिनाकामाचे पैसे मागते, त्यांना भिकच ढवळायला लागले.
अगं भिका मावत असत तर.
पैसे कोणी मागितले तर आमचा पाय नीट करून दे म्हणलंय.
पाय कसं मोडलाच नाही तर नीट कसं करावं?
मोडाय पाहिजे होता का काय? चाक गेलाय पाय येऊन
कुठं दाखव चाक तर पुढं गाडी सरकली बी नाही आणि म्हणत चाक गेलं.
बुटामुळे ते हे झालंय.
आणि माझ्या म्हणते माझी गाडी मोडली असती तर माझा नवरा मोडला त्याचा काय लय बोलते बाई, देते
माझीच गाडी मोडली, हे टायर पंक्चर, माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला. मी देत नसती बाई काय
बर पाहिजे आम्हाला. तू चाय तू काय करायचे कर,
आम्हाला भरपाई दे. तुझं माझं काय संबंध नाही भाड्याचा.
मी जातच असते पोलीस स्टेशनला.
घे आपण ती गाडी घेऊन जाऊ
जा
आम्ही जातो.
आपण, जा.
गाडीला हात लावशील बरं,
काय
ए
चावी घेऊन जा की.
काय संबंध?
मग भरपाई टाक,
गाडी
नाही नाही
भरपाई टाक.
भरपाई बिरपाई काय नसती.
आमची आम्ही नेणार.
चालवा चालवा तुम्ही काय ते जायचं.
चालवा बरं, चालवत असता गाडी बिडीन.
पाय मोडलाय
अजून दुसऱ्या पायावर घालीन मग. चावी दे.
बाजूला.
अरे बाबा सर की गाडीला कशाला हात लावतोस ग बस.
ए अगो माझ्या नवऱ्यावर त्याची बायको इथं
नवऱ्याला सांगती
ए
असताना तू नवऱ्यावर हात उचलते.
कवा धरणं ऐकणं झालं. मग कशाला तोय माझ्या गाडीला हात लावतोय?
अगं मग दे ना भरपाई.
कवापासून शांत राहा शांत राहा सांगतो, कळत नाही.
आम्ही
अरे बाबा गाडीकडे जाते, तुमची की नाही का गाडी घ्यायची दुसऱ्यांच्या गाड्या?
अगं भरपाई दे ना
आमच्या घरी BMW आहे.
मग कशाला चालत फिरताय? गाडी आहे तर लोकांची गाडीची चावी काढून ग बस बाबा.
जॅगवार आहे आमच्याकडं. हेलिकॉप्टर.
चावी बाया.
नाही
दुसरा बी पाय मोडून ठेवीन मी चावी ग इकडे.
तुझाच मोडीन, तुझ्या नवऱ्याकडे देतो.
मोड हा मोड बाया, हा धर मोड. बघू बघू हिम्मत.
हेलिकॉप्टर बुक केलंय पण ते टाइम आहे म्हणून थांबलोय.
अरे लय जागीरदार नाही का तू?
त्याला कशाला
अगं ते कशाला जाते माझ्या गाडीला?
माझ्या नवऱ्याला हातच लावू नको.
तू माझ्या गाडीला
माझा पाय मोडलाय तवर येत ना माझं हेलिकॉप्टर येत.
दुसरा बी मोडून टाक.
अगं भर पाय दिले ना.
देत नाही मी, देत नाही. माझी गाडी हिथंच राहू दे, हात बी लावायचं नाही माझ्या गाडीला.
माझं हेलिकॉप्टर येत नाही तवरच ही गाडी वापरणार आहे मी.
ठेव तुझ्यापाशी.
अगं, हात लावती या.
भिकारीच आहे तुम्ही. त्याला सांग की मग गाडीपाशी येऊ नको.
हो, बोच बाई.
किती वेळ समजून सांग. काय ग बाया, मगाच्यापासून सांगते, डोक्याला ताप देते दोघं दोघं.
माझ्या बायकोला भांडू नका.
अरे सांगते दोघांनी बी कळाना झालंय का तुम्हाला? काय साधी सुधी वाटली का?
गाडी
अरे उठसूट गाडीकडेच काय येते बाबा तुला तर बाया नवऱ्याला मग तुला हात लावू का ग? अगं कवापासून सांगते, दोघांनी बी पट नाही की आपलं चांगल्या बायका बघितली की लुबाडायला.
काना खाली मारू नका. दोन मारा पण एकच मारू नका.
काय माझी काय चुकी?
दोन मारा पण एक मारू नका.
कसले तुम्ही?
तिकडून एक द्या.
लोकांच्या बायांना ताप देताय, नवरा बायको.
हा ना तुम्ही हा का तुमच्या गाडीची चावी एक अजून काना खाली द्या.
चल ग बाया. आणि लागू नको अजिबात.
हा ना तुम्ही.
चल रे बाजूला तू.
मारते तुला.
हो नका मारू नका मारू.
चल तू माझ्या गाडीवर उतर खाली.
मारलं तुला.
निघ तिकडे.
अयो.
तिकडे.
ए, मला का मी काय केलंय?
तरी तुम्हाला बायकोला सोड.
अरे ते गाडी घेऊन चालले.
बसा बोंबला तिकडे. सर रे बाबा बाजूला दिसतं पाहिजे.
बायकोला एवढं मारते तरी
मी सांगितलं त्यांना एकच काना खाली मारा म्हणलं, दुसरी मारू नका सांगत होतो मी त्यांना.
कसलं बाई लागलं.
लागलं का? जाऊ दे मला का मारायला लागलं?
भडकाव, कसलं नवरा, कशाला माझा नवरा?
थांब अगं थांब, मी झटकतो थांब. हे बघ हे बघ हे बघ.
तिथं मारता आली नाही तुला, तुझा दुसरा पाय पण मोडा पाहिजे तुला तर तेवढं पाहिजे होतं.
हो, पाय दुखतोय खरंच.
हो आता नाटक करायला लागले, दुखतंय दुखतंय करतंय. अरे कसलं
यो, मी काय केलंय? तिने मारलं.
काय केलं ते? तुला मला मारत बसायचंय माहितीये की.
मी सांगितलं ना तीन बुक्क्या मारा पण एक मारू नका सांगत होतो तुम्ही.
तरी कसं, तुलाच तिनं मग धु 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 धुतला पाहिजे होता.
जाऊ दे, लागलो इथं इथं घाण लागली. अयो. घाण लागली.
चल घरी चल बाबा, तुला आज जेवणच देते मी बरोबर. चल चल.
थांब ना तुला मी पाडी ना तर मी मारून. थांब की मी साफ करतो. घाण झाली घाण ती घरी.
काय नको, लय मागत साफ केलं.
आई म्हणून कुठं पाडून आलं हिला. थांब बाई, मागून झटकू दे.
काय नाही करत.
त्या बाईची चांगली हाणाय पाहिजे होती, कशाला इकडे अहो, मी असं म्हणतोय.
काय बोलला? काय काय बोलला?
अरे मी सांगत होतो त्या बाईला नको हाणू म्हणायचं होतं, ते सांगत होतो.
नको हाण, बसलं की गाडीवर आणि मारे तरी आलाय का?
अगं आपलं हेलिकॉप्टर नुसतं म्हणलं ते घेऊन.
हेलिकॉप्टर जन्म लग्न करून आली पण साधं गाडी पण बसवलं नाही.
भेटली असती ना गाडी.
बोलत होती गाडी घ्यायची अवकात नाही ती.
आपली जॅगवार तिने बघितली ना म्हणून म्हणली असं. चल जाऊ दे मरू दे.
हा, हा. चला चला घर.